ठुमक जब ही चाले तू पहाडी वटुमा, छम छम पायलिया बाजे <laughs> जाजती जर पिरा. अरे पडली काय? इथे इथे चूडी खनखरा, चूडी हाथों में चूडी खनहरा. चूडी असं करता चू अरे लागेल लागेल हळू. तुमच्या भांडला मला काय खेचताय?
गदी हो तिके मार तुला मारू किसू दे किसू दे. पापी पापी आहेस तू पापी. हो तिके.
हाय मित्रांनो, बिट्टू कर हाय मित्रांनो, हाय मित्रांनो. जब ही चाले तू पहाडी वाटुमा अशी करत होती, तू पहाडी वाटुमा छम छम पायलिया बाजे घुंगरू जाजत फिरा, ताल छनहरा चूड़ी छनहरा,
छमा छमा पाय घुंगरू. डॉगी डान्स करते डॉगी
आय हाय चुदरी तेरी, आय हाय चुदरी तेरी, चमकीली गुलाबी शरारा.
सुंदर ते घास खाऊन डान्स करते मी.
असे करत होती पहाडी वाटुमा, गाणी म्हणत होती गाणे. ही चाले तू पहाडी वाटुमा छम छम पायलिया बाजे बाजे तिच्या खुरा. गाणं मला येतो मला. चूड़ी खनहरा. आपको ढूंढने के लिए इधर आ गए थे और तुमको किचन में देखा, उनको समाधानी मिल गई और भाग गए उधर. ये उनकी रोटी है, आप अपनी रोटी लो.
अरे यार काय चालू तुझं?
ये लो. बाल झटक झटक के देख रहे हैं कि किधर गई है मीनू भी. हाय मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माधुरी लाईफस्टाईल ब्लॉगमध्ये स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? तुम्ही एकदम मस्त असाल. आता तुम्हाला मी डायरेक्ट मंडपामध्ये दिसत असेल तर इथे मी आलेली आहे, माझ्या मुलाची एंगेजमेंट आहे तर तिथे. आणि बिट्टू जे आहे पूर्ण मंडपामध्ये फिरत आहे, सर्वांना त्रास देत आहे. कोणाचे केस वेढू दे, कोणाचे गजरा लावलेला आहे तो खेचू दे. तर इथे झालेली होती संध्याकाळ, संध्याकाळचे पाच वाजलेले होते. तर इथे एंगेजमेंटचा कार्यक्रम आहे तो चालू झाला. अजूनही बिट्टू इथे शांत बसायला तयार नाही, धडपड धडपडीची चालूच होती. इथे वंदना वगैरे घेऊन झालं तर तसेच फोटोवाले जे आहेत ते तिथे जाऊन उभे राहिले. ते मुलं <clears throat> म्हणजे नवरी नवरदेव एकामेकाच्या हातामध्ये अंगठी घालत होते, ते पण आम्हाला बघायला दिलं नाही आणि फोटो पण काढू दिला नाही. यांचीच यांची मध्ये गर्दी गेली. तिथला कार्यक्रम जो आहे तो आटपला होता, तर आम्ही आमचं निघालो. तर खूप संध्याकाळ झाली होती, सहा वाजले होते आम्हाला. तरी ते बिट्टू आहे जी इतकी त्रास देता गाडीमध्ये. हिची दादी पुढे बसलेली होती, तर ही त्या दादीकडे पण जात नव्हती, तिच्या दादीला पण आवाज देऊ देऊ त्रास देत होती. आणि तिच्या बडे पप्पाला सुद्धा ती खूप त्रास देत होती, गाडी पण चालवू देत नव्हती. <laughs> बडे पप्पाचा हातच पकडून बसली होती तिथे, खूप त्रास देत होती. शेवटी मी तिला पाठीमागे खेचलं आणि माझ्याजवळ घेऊन घेतलं.
I love you.
I love you.
हाय कर. कोणचा डान्स आहे?
ओय बाई.
What's up? खाले पीछे पीछे करते शुगर.
एखाद्या वेळेस ना बिट्टू एवढा त्रास देतं का माहिती का, तर मग समोरच्या व्यक्तीला एवढी त्रास देते, त्यांचे केस काय खेचेल, त्यांच्या डोळ्यावरती एक मुक्का काय मारेल, त्यांच्या पाठीवर काय लोळेल, त्यांचा हात काय पकडेल, त्यांच्या हाताला काय खेचेल. तर ही इथे आता मला तसंच करत आहे मगापासून.
अरे पप्पाला टाकू दे, उभी राहा. पप्पा पप्पा टाकू दे, पप्पा टाकतोय. माझ्या आहे चादर, माझ्या आहे, <laughs> माझ्या आहे.
तिथे खेळून बिट्टू खूप दमली आणि दिवसभर झोपलेली पण नव्हती. मग थोड्या वेळाने घरी आली तर तशी जेवली आणि झोपली. त्यानंतर मी अंग जसं टाकलं तसा मला खोकला चालू झाला. मला असंच झालं आहे, दोन तीन दिवस बरं वाटते, त्यानंतर परत तसंच सर्दी खोकला, रात्र रात्रभर झोप लागत नाही डोळ्याला. एक तर ती सर्दी आणि हा खोकला, डॉक्टरकडे जाऊन पण काही आराम नाही आहे. अचानक एवढा खोकला चालू झाला की बस श्वास घेता पण येत नव्हतं. तर लगेच मी जो तावा आहे तो गरम केला आणि त्याच्यावरती माझी जी <clears throat> छाती घसा पूर्ण शेकून घेत आहे, कारण की त्याने थोडाफार तरी आराम पडेल त्यासाठी. तर आजचा हा छोटासा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.